हा जो आईस्क्रीमचा लायसन्स देण्यात आलेला आहे हा केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे आणि त्यांच्या अखत्यारीमध्ये असलेला हा लायसन्स असल्यामुळे त्याच्यामध्ये राज्य सरकारचा थोडा आम्ही जरा कमी पडतो कारवाई करण्याकरता. त्या दृष्टिकोनातून जे काही आम्ही विस्तृत रूपाने आम्ही सगळं माहिती दिलेलं आहे, परंतु इथे जे सांगण्यात आलेलं आहे की आपण जे असिस्टंट ऑपरेटर ओमकार पोटे त्यांचा जे अंगठीचा जे सापडलं आईस्क्रीममध्ये, त्या दृष्टिकोनातून जे संबंधित ऑपरेटर होते आणि जे अधिकारी होते त्या दोन अधिकाऱ्यांवर आपण कारवाई केलेलं आहे. आणि मी बोलतो ना, कंपनीवर काय कारवाई करायचं तेही बोलतो, परंतु जे कारवाई जे करायचा होता, जे इमिजिएट ज्या जागेवर जे लोक होते दोघांवर आपण कारवाई केलेलं आहे, ते 3 गुन्हे आपण दाखल केले आहेत त्यांच्यावर आणि त्या दृष्टिकोनातून ते कारवाई झालेलं आहे. परंतु तिथला जे जनरल मॅनेजर होते ते जनरल मॅनेजरनी त्यांना सांगितलं होतं की हे सगळं जे झालेलं आहे हे ताबडतोब स्टॉप करा, ते साफ करा, हे काय तुम्ही बाहेर विकायला काढू नका, अशा प्रकारचं डायरेक्शन दिल्यानंतर सुद्धा या दोघांनी जे दिशाभूल केले, जे कारवाई केलं नाही त्यांनी, ते स्टॉप ॲक्टिव्हिटी करायला पाहिजे होतं, त्यांनी केलं नसल्यामुळे ह्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. कारण की ते निदर्शनास आल्यानंतर जनरल मॅनेजरने त्यांना ताकीद दिलं की हे तुम्ही सगळं स्टॉप केलं पाहिजे आणि काय विक्री करू नका, अशा प्रकारचं त्यांनी हे कारवाई आपण केलेलं आहे. तर त्या कारवाई आता ह्या दोघांवर होत आहे आणि त्या दृष्टिकोनातून आता आपण सस्पेंड केलेलं आहे दोन लायसन्स त्यांचा. आणि हे आता अशा प्रकारचा आता जे आलेलं आहे, आता आपल्याकडे आपलं DNA taste केल्यानंतर ते आपल्याला माहीत झालं की हे त्याच लेबरचं काम असल्यामुळे तर आपण ते आता स्टॉप ॲक्टिव्हिटी दिलेलं आहे, त्या दृष्टिकोनातून हे काम झालेलं आहे. दुसरा म्हणजे जे आपण सांगितलं की जे अधिकारी जे आता UPSCच्या माध्यमातून आपण त्यांच्या परीक्षा झालेला आहे, आता मला वाटते की आता 2-3 महिन्यामध्ये त्यांचं ते UPSCच्या माध्यमातून अधिकाऱ्यांचा नेमणूक केल्या जाईल, अशा प्रकारचा सुद्धा कारवाई लवकरात लवकर करणार आहोत, हे सुद्धा या निमित्ताने सांगू इच्छितो.
कॉल करायची आवश्यकता होती. त्या कर्मचाऱ्याने तो प्रकार घडल्यानंतर मॅनेजमेंटला कळवलं. माननीय मंत्री महोदय काय उत्तर देत आहेत? त्यांच्या जनरल मॅनेजरने त्याच्या खालच्या अधिकाऱ्याने सांगितलं आणि तरी त्यांनी ऐकलं नाही. म्हणजे यात कंपनीचे डायरेक्टर्स, कंपनीचे मालक यांचा काही संबंध नाही. आणि जेव्हा त्या व्यक्तीने ऑनलाईन कंप्लेंट केली त्याच्या संदर्भात कुठलीही दखल कंपनीने घेतली नाही. घटना 2 दिवसानंतर ती व्यक्ती मालाड पोलीस स्टेशनला गेली. पोलिसांनी दखल घेतल्यानंतर, पोलिसांनी FIR केल्यानंतर मग अन्न आणि प्रशासन औषध प्रशासन खात्याला जाग आलेली आहे. आणि त्यामुळे मंत्री महोदयांनी स्पष्ट उत्तर द्यावं, मालकांवर गुन्हे दाखल करणार की नाही, आणि ही जी मधली कंपनी आहे त्या कंपनीचा परवाना सुद्धा निलंबित करणार किंवा नाही, अशा 2 प्रश्नांची स्पेसिफिक उत्तरं त्यांनी द्यावीत.
ह्याच्यामध्ये मी या अगोदरच मी सांगितलेलं आहे की जनरल मॅनेजर तिथे हजर होता, त्यांनी सगळं त्यांना सूचना केलं की आपण हे ताबडतोब बंद केलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून ते बंद करण्याच्या दृष्टिकोनातून त्या लोकांनी केलं नाही म्हणून त्यांच्यावर गुन्हा आपण दाखल केलेला आहे. कारण की त्यांनी जे जवळजवळ 1830 जे बक्से होते ते त्यांनी तिकडे बाहेर पाठवलं आणि त्याच्यानंतर आपण जे रिकॉल केलं, जवळजवळ 1500 आपण रिकॉल केलेलं आहे आणि रिकॉल करून ते सगळं आपण डिस्पोज ऑफ केलेलं आहे. आणि जे काही आपलं जे 330 होते ते सगळं बाजारामध्ये विक्रीला गेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येत नाही आणि त्या दृष्टिकोनातून आपण कारवाई आपण मालकाचा काही संबंध येत नाही, कारण की जिथे जे जनरल मॅनेजर होते त्यांनी कारवाई केलं, ताबडतोब ॲक्शन घ्यायला सांगितलं, त्यांनी ॲक्शन त्या लोकांनी घेतलं नसल्यामुळे ते ताबडतोब त्यांना आपण कारवाई केलं आणि हे जे लायसन्स आहे ते आपण आपलं केंद्र सरकारचं असल्यामुळे केंद्र सरकारने त्याला सस्पेंड केलेलं आहे.
माननीय मंत्री महोदय जे उत्तर देत आहेत त्याच्यामध्ये स्पेसिफिकली एक प्रश्न भातखळकरांचा असा होता की हल्ली सर्रास फूड हे जे आहे ते ॲपवरती मागवलं जातं आणि ॲपवरती मागवल्यानंतर अशा पद्धतीने जे फूड घरामध्ये येतं त्याच्यावरती सरकारी कोणतीही नियंत्रण ठेवणारी यंत्रणा नाही, हे अत्यंत भयावह आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा गोष्टी घडू नये म्हणून जी भरती करणं आवश्यक आहे, ज्या गोष्टी सरकारकडनं राज्य सरकारकडनं करणं आवश्यक आहे त्याबद्दल सरकार किती दिवसात निर्णय घेणार आहे आणि भविष्यात अशा घटना घडू नये म्हणून कोणते निर्बंध लावणार आहे याची माहिती या सभागृहाला माननीय मंत्री महोदयांनी द्यावी.
जे अधिकाऱ्यांचं जे आपल्याला नेमणूक करायचं आहे, जवळजवळ आपण MPSCचे 192 जागांचा आपण परीक्षा पूर्ण झाला आणि त्या दृष्टिकोनातून इंटरव्ह्यू वगैरे सगळं आपण घेतलेलं आहे आणि जवळजवळ 81 ड्रग इन्स्पेक्टरचा मागणी आपण UPSCकडे केलेलं आहे की ताबडतोब आपण नेमणूक करा, म्हणजे आदेश द्या. त्या दृष्टिकोनातून ते लवकरात लवकर मला वाटतं 1-2 महिन्यामध्ये ते होऊ शकेल आणि ते होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे जे ऑनलाईन जे आपण लोक मागवतात त्याच्यामध्ये काय आपल्याला दुरुस्ती करता येईल या दृष्टिकोनातून जरूर आम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ आणि त्याचा कसं काय आपला इम्प्रूव्हमेंट करता येईल त्या दृष्टिकोनातून जरूर आपला जे सूचना असतील ते आम्ही विचार करू.
जोरगेवारजी बोला. येतो जोरगेवारजी बोला. नाही बोलायचं.
ही अतिशय गंभीर अशी घटना झालेली आहे. एकंदर आईस्क्रीमच्या बाबतीमधली झालेली घटना ही उघडकीस आलेली आहे, परंतु अनेक हजारो प्रकारचे वस्तू, खाद्यपदार्थ हे विकल्या जातात आहे आणि त्यामध्ये सुद्धा असं वारंवार दिसलं, एक ते जागरूक नागरिक होते, डॉक्टर होते, म्हणून ती सगळी गोष्ट पुढे आली आहे. परंतु माननीय मंत्री महोदयांनी जे सांगितलं की हे सगळं गोल गोल सांगितलं, खरं तर त्याच दिवशी तात्काळ ती फॅक्टरी बंद झाली पाहिजे, बंद करा, त्याचं प्रोडक्शन बंद करण्याची ऑर्डर करायला पाहिजे होते, परंतु ते अजूनपर्यंत झालेलं नाही. आणि हे खरं
त्यांनी सांगितलं लायसन्स सस्पेंड केलं म्हणून ऑलरेडी सांगितलंय.
नाही ना कुठं, अच्छा हा, तर बाकीचाही जो स्टाफचा जो विषय आहे तो सुद्धा या ठिकाणी घ्यावा ही विनंती आहे.
ठीक आहे, बोला.
सन्माननीय मंत्री महोदयांनी आईस्क्रीमच्या विषयामध्ये असं सांगितलं की 300 बॉक्स हे अजून खालती डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत. माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की सदर 300 बॉक्स हे कुठल्या दुकानांमध्ये कुठल्या ठिकाणी वितरित केले गेले हे निश्चित कंपनीला माहिती असेल. हे तत्काल मंत्री महोदय आदेश देऊन नष्ट करतील का? आणि दुसराच थोडासा स्कोपच्या बाहेरचा विषय पण अतिशय गंभीर आणि महत्वाचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय, नाशिकमधल्या एका सह्याद्री हॉस्पिटलमध्ये एका लहान मुलाला सलाईनमधून अळी दिसली, अळी सापडली. त्याला सलाईन जे लावण्यात आलं होतं त्याच्यामध्ये अळी सापडली. तर राज्याच्या औषध व म्हणजे अन्न व औषध प्रशासन खात्याने त्या विषयाच्या बाबतीमध्ये काय कारवाई केली? त्या सलाईनची कंपनी आहे त्याच्यावरती आपण ऍक्शन घेतली आहे का? आणि त्या बॅचमध्ये निर्माण झालेले सर्व सलाईन जे आहे हे नष्ट करण्यात आलेले आहे का? आणि सदर हॉस्पिटलने एवढं होत असताना देखील मुजोरी दाखवत त्या मुलाकडनं पूर्ण बिल वसूल केलेलं आहे, तर ते बिल त्याला परत केलं जाईल का? आणि त्या हॉस्पिटलवरती कुठली कारवाई केली जाईल?
ते जवळजवळ 300 जे बॉक्सेस होते ते 300 बॉक्सेस सगळं आपला वितरित करण्यात आलं, म्हणजे ते रिटेलर पासून तर ग्राहकापर्यंत सगळं पोहोचलेलं आहे आणि ते सगळं संपलेलं आहे. बाकीचं जे रिकॉल केलेलं आहे सगळं आपण डिस्ट्रॉय केलेलं आहे. आपण जे सांगून राहिले की हॉस्पिटलमध्ये जे अळी सापडली आपला सेलांमध्ये, ते हॉस्पिटलचं नाव आपण सांगितलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून मी ताबडतोब त्याच्या आमच्या अधिकाऱ्यांना सांगून ते ताबडतोब इन्क्वायरी करायला लावून त्यांच्यावर कारवाई.